सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मालवण भरड येथील श्री शिवाजी वाचन मंदिरच्या प्रमुख ग्रंथपाल सौ मानसी मनोज दुधवडकर, पूर्वाश्रमीच्या कुमारी प्रिया माडिये. पहिली ते तिसरीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण मालवणमधील देसाई हायस्कूल तर चौथी ते बारावीपर्यंतचे शिक्षण टोपीवाला हायस्कूल मालवणमध्ये झाले. सिंधुदुर्ग महाविद्यालयातून पदवीपर्यंतचे शिक्षण घेऊन सावंतवाडी येथे ग्रंथालय प्रशिक्षण पूर्ण केले. दहावीनंतर म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली श्री शिवाजी वाचन मंदिरमध्ये त्या काम करू लागल्या. दरम्यान शिक्षण घेत असताना आणि कामाला जात असतानाही मधल्या वेळेत त्या वडिलांसोबत बेकरीमध्ये मदत करायला जात असत. त्यांनी विवाहानंतरही कौटुंबिक जबाबदारी सांभाळून त्यांची ग्रंथपाल म्हणून जबाबदारी आजही सुरू आहे. सौ मानसी दुधवडकर या ग्रंथपाल असण्यासोबत वाचन संस्कृती वाढविणाऱ्या, नवतरुणांना मार्गदर्शन करणाऱ्या आणि समाजात ज्ञानदीप प्रज्वलित ठेवणाऱ्या एक प्रयत्नशील नागरिक आहेत. पुस्तके शोधून वाचकांपर्यंत पोचवण्यात अत्युच्च आनंद मिळत असल्याचे त्या सांगतात. श्री शिवाजी वाचन मंदिरचे सर्व पदाधिकारी, सभासद आणि वाचक यांच्याप्रती त्यांचा नितांत आदर त्यांच्या ग्रंथ जपणुकीच्या कृतीतून अखंड दिसत राहतो. श्री दत्त महाराजांच्या प्रांगणातील श्री शिवाजी वाचन मंदिरात वाचक सभासदांच्या वाचन हर्ष मानसी जाणीवेला समर्पित ग्रंथपाल सौ मानसी दुधवडकर यांना भेटूया नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या पर्वातील पाचव्या भागात.
नमस्कार. नारी रूपेण संस्थिता दोन हजार पंचवीस आपलं तिसरं पर्व सुरू आहे आणि आज मुलाखत मालिकेत आपल्यासोबत आहेत श्री शिवाजी वाचन मंदिर भरड मालवण इथल्या प्रमुख ग्रंथपाल मानसी दुधवडकर. वाचाल म्हणजे वाचाल किंवा वाचावे थोडे लिहावे पुष्कळ असंही सुद्धा आपण वाचतो, पण ते वाचन काय आहे हे थोडं असेल तरी ते काय आहे ते जाणताना मानसीताईंच्या ग्रंथपाल होण्यापूर्वीच्या काही गोष्टी आपण जाणून घेऊया. मानसीताई, तुमचं आपले खूप मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आता नारी रूपेण संस्थितामध्ये आपण तुम्ही एक एका अशा संस्थेत काम करताय की जिथे मानवी मूल्य जपली जातात आणि त्याचा जागर होतो, त्याची मार्गदर्शन होतं, असं ठिकाण म्हणजे वाचनालय, सर्वोत्तम ठिकाण. मग हे वाचनालयात येण्यापूर्वी तुमचं ते बालपण, म्हणजे त्याच्या आधीचं माहेर आणि बालपण याविषयी तुम्ही थोडक्यात सांगावं.
मी प्रिया मनोहर माडिये. माझा जन्म मालवणचाच. मी विशाल लॉजमध्ये पूर्वी भाड्याने राहायचे.
शाळा जवळ म्हणजे देसाई स्कूल, तिथे प पहिली ते तिसरी शिक्षण झालं. त्यानंतर टोपीवाला स्कूलमध्ये चौथी ते बारावीपर्यंत मी शिक्षण केलं. कॉलेज सिंधुदुर्ग कॉलेजमध्ये मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. ग्रंथालयात लागल्यामुळे मी ग्रंथालयाचं जे शिक्षण आहे ते मी सावंतवाडीमध्ये जाऊन पूर्ण केलं.
आता जर ग्रंथालयाचं शिक्षण म्हणजे दहावी बारावी झाल्यानंतर आणखीन काहीतरी कोर्सेस असतो, मग त्यावेळी तुम्हाला ग्रंथालयाची संधी, श्री शिवाजी वाचन मंदिरची संधी कशी मिळाली होती?
ग्रंथालयात लागण्याचा हा योगायोगच म्हणावा लागेल की ग्रंथालय कुठलं काम करायचं हे मी निश्चित केलं नव्हतं, कारण बेकरी होती त्यामध्ये तिथे मी जाऊन आई वडिलांना मदत करणं, शिवणकामाची आवड होती त्यामुळे मी ते कोर्स केलेला होता, शिवणकाम सुरूही केलं होतं. आणि अचानक मला समजलं की लायब्ररीमध्ये काम आहे, तू करतेस तर बघ. पण मी सहज गेले, तिथे लागलेही. हळूहळू त्याच्यात मला गोडी निर्माण झाली, लायब्ररीमध्ये काम करायला लागले, वेगवेगळी पुस्तकं हाताळायला लागली, त्यामुळे आणखी गोडी निर्माण झाली. मग मला सगळे म्हणायला लागले तू कोर्स का करत नाही आहेस, मग त्यांच्यामुळे मी कोर्स केला. त्यात आणखी मला माहिती अधिक समजून आली, त्यामुळे आणखी आवडीने मी त्या का कामामध्ये गुंतून गेले.
आता आपण जर आता विचार केला तुमच्या बेकरीबद्दल, तुमची एक खूप प्रसिद्ध बेकरी आहे मालवणमधली, पिंपळावरची जी बेकरी आहे माडी यांची. मग त्यावेळी बेकरीत लहानपणी काम करतानाचा बाकी तुमचं बोलणं चालणं याची आवड तुम्हाला किती होती?
काका वेगवेगळे पदार्थ करायचे, त्यामुळे काय करायचं, भट्टीच्या पुढे कसं वावरायचं, पॅकिंग करणं, बरण्या भरणं, हे वेगवेगळं मी शिकले तिथे. आम्हाला त्यातलं काही पूर्वी माहिती नव्हतं. बाबांच्या हाताखाली काम करून करून थोडंफार आम्ही त्याच्यामध्ये शिकल्यामुळे मला त्यातही मदत करायला खूप आवडायचं. म्हणजे मी काम इथे लायब्ररी जॉईन करून मिळेल तो कामं तिथे मी तिथे लाय ह्याच्यामध्ये बेकरीमध्ये पण काम करायची.
म्हणजे हे तुमची नोकरी सुरू झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ते काम सुरू होतं तुमचं. आणि आता तुमचं लहानपणी म्हणजे त्याच्या थोडंसं मागे जाऊया की काही आदर्श असतात की आपण बाबा ह्यांच्यासारखं बनावं, मग असं कोण होतं?
जवळपासची प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे शामराव कोचरेकर होते, मीनाताई होत्या. त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे ते काही थोडे शब्द माझ्या खाली कानाखाली येऊन म्हणजे ऐकण्यात नाही आलं, त्याच्यामुळे काहीतरी बनलं पाहिजे. पण असं निश्चित काय बनायचं हे ठरवलं नव्हतं, पण ते मार्गदर्शन करत होते, ते हे कर ते कर.
म्हणजे आता त्या मार्गदर्शनानंतर जेव्हा प्रत्यक्षात, कारण कसं होतं की तुमचा लायब्ररीशी काही संबंध नव्हता, पुस्तकांशी तत्पूर्वी किती संबंध होता, वाचनाची किती आवड होती?
पेपर ह्याच्या काय बेकरीमध्ये एक पेपर यायचा तरुण भारत, तो मी चाळायचे. थोड्याफार आवडीच्या गोष्टी वाचायचं. संपूर्ण पेपर नाहीसला वाचत तरी काही गोष्टी असायच्या त्या निश्चित वाचून म्हणजे वाचनाची भूक भागवायची मी थोडक्यात.
मग त्यानंतर वाचनालयाच्या रूपाने तुम्हाला भरपूरच खाद्य मिळायला सुरुवात झाली. आणि जेव्हा प्रत्यक्ष काम सुरू झालं त्यावेळी ह्या कामामध्ये म्हणजे ग्रंथपाल, आता जर ह्याच्यात इथे मुद्दाम उल्लेख करावा लागेल, मालवणची ही महत्त्वाची तीन मोठी ग्रंथालय आपण म्हणू शकतो, नगर वाचन मंदिर, श्री शिवाजी वाचन मंदिर आणि बॅरिस्टर नाथ पै सेवांगण वाचनालय. आत्ता नुकता नगर वाचन मंदिरच्या जे ग्रंथपाल आहेत प्रमुख संजय शिंदे यांना शासनाचा पुरस्कार जो जाहीर झाला, मग आता हा जाहीर झाल्यानंतर हे प्रश्न पडले की ग्रंथपाल हे बाबा आणखीन टेक्निकॅलिटी याच्यातली समजून घ्यावी लागेल. मग त्यावेळी ही तंत्रशुद्धता समजतं. तुम्ही शिक्षणही घेतलं, पण शिक्षण घेण्याच्या पूर्वी तुम्हाला काही अडचणी आल्या का?
क वर्ग असल्यामुळे त्या वाचनालयामध्ये तेवढंसं क कामकाज पाहिलं जायचं नाही. नंतर नंतर हळूहळू मला समजत गेलं. कोर्स केल्यामुळे मला अधिक माहिती मिळाली की निश्चित काय केलं पाहिजे आणि आम्ही तसे मग रेकॉर्ड ठेवायला लागलो. इतर ॲक्टिव्हिटी वाढवल्या, त्यामुळे ब ग्रेड मिळाला आम्हाला.
आता सांगायचं म्हणजे श्री शिवाजी वाचन मंदिरमध्ये विविध साहित्यिक, सांस्कृतिक अशासुद्धा आपण वे कार्यक्रम पाहत असतो, उपक्रम पाहत असतो. मग त्यामध्ये तुमचा सहभागही असतो. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की अतिशय सक्रिय सहभाग असतो. सगळे पदाधिकारी मंडळी, संचालक हे सुद्धा सक्रियतेने याच्यात दिसत असतात. मला आता एक आणखीन प्रश्न विचारायचा की जेव्हा वाचनाचा वाचन झालं आहे, मग त्यानंतरचा असं कधीच वाटलं का की वाचता वाचता अरे हे क्षेत्र होतं याच्यात मी गेले असते तर, किंवा वाचनातून ते जेव्हा जाणवतं की अमुक अमुक क्षेत्र आहे, असं कधी होतं का की बाबा ह्या क्षेत्रात मी गेलं पाहिजे होतं?
असं नाही वाटलं, कारण वाचनामध्ये जे मला इतरांना पुस्तकं वाचायला देणं हे आणखी त्यांची जी वा एखादा वाचक आला आणि त्याला जर हे पुस्तक हवं असेल, त्याची माहिती हवी असेल, त्याला ती शोधून देण्यातच मला खूप आनंद वाटतो आहे.
म्हणजे तुम्हाला ते देण्यात तुम्हाला जास्त आनंद आहे की अनेकांना घडताना बघण्यात कुठेतरी आपला सहभाग. आता जी वाचन संस्कृती आहे ती बदलते आहे, थोडीशी डिजिटाइज्ड झाली आहे. मग अशा वेळी वाचनालयांकडे काय यावं हे तुम्ही जरूर सांगा.
वाचनालयात एक तुम्हाला हवी ती पुस्तकं वाचायला मिळतात, हवी तशी हाताळता येतात. त्याच्यासाठी तुम्हाला शारीरिक कष्ट म्हणावे म्हणजे त्याला त्याच्यापासून दुष्परिणाम जाणवणार नाही आहेत तुम्हाला.
खर्चिक नाही आहे मेन म्हणजे. तुम्ही आता एखादं रिचार्ज वगैरे मारायला गेला ते क अडीचशे पाचशे रुपयाचं सहज मारता, नजर त्याच्यामुळे बाद होती आहे आणि इतरही नको ते पाहायला जाते त्याच्यामुळे. पण आपल्याकडे पुस्तकामध्ये इतर हाताळताना त्याच्यात शांत आपलं त्याचंच लक्ष असल्यामुळे अधिक माहिती मिळते आपल्याला. आणखी काहीतरी पुस्तकं हाताळावीत असे वाटत आहेत आणि वेगवेगळे हाताळता हाता वेगवेगळे विषय आपल्या नजरेत येतात, त्यामुळे अधिक माहिती मिळते आपल्याला.
खूप छान सांगितलं तुम्ही हा एक आता प्रकार की कधीकधी पुस्तक तुम्हाला जे वाचायचं तेच देते, म्हणजे वायफळ थोडासा जो भाग आहे तो टाळला जाऊ शकतो. कामाच्या निमित्ताने आज तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे, माहिती तंत्रज्ञानासाठीच काही आपण स्क्रीन डिजिटल हे त्याला क्रमप्राप्त आहे, पण जेवढं शक्य होईल तेवढं वाचनालयाकडे वळावा, हा तुमचा जो उद्देश होता सांगण्याचा. आणि शेवटी जाता जाता म्हणजे आता आपण समारोपाला जेव्हा येतोय तेव्हा आजच्या पिढीने म्हणजे वाचनालयाकडे वाचन केल्यानंतर काय करावं असं तुमचं मत आहे? म्हणजे वाचन झालं आहे एखादे, खूपदा काय होतं वाचतं भरपूर वाचलंही जातं आहे, मग वाचन केल्यानंतरचा एक तुमचा असा संदेश काय असेल की यासाठी तुम्ही वाचन करा जो आपण म्हणतो ते ते काय आहे?
बऱ्याच वेळा मी असं पाहिलं आहे की शिक्षण आहे भरपूर, वाचलंही जातं आहे, पण त्याचा उपयोग केला जात नाही आहे. तो तुम्ही स्वतःसाठी करा, समाजासाठी करा, असं मला वाटते.
समाजासाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी करा. आत्ता तुमच्याशी बोलताना या छोट्या आपल्या संवादामध्ये एक ओळ आठवत आहेत की श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलले चिते, श्रवण केली आणि प्राप्त काय आहे. थोडंसं श्रवण झालं, तुम्ही थोडक्या नेटक्या भाषेमध्ये सांगितलं. तुम्ही मानसीताई तुमचा वेळ दिलात याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या पुढच्या सर्व वाटचालीला आणि तुमच्या प्रसन्नतेला श्री दत्त महाराजांच्या प्रांगणातील श्री शिवाजी वाचन मंदिर म्हणजे त्याला एक प्रसन्न झा धार्मिक झालर आहे, आध्यात्मिक तत्व वाचनालयाचं आहे, मग त्या पूर्ण तुमच्या वाटचालीसाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद.
या होत्या श्री शिवाजी वाचन मंदिर मालवण याच्या प्रमुख ग्रंथपाल मानसीताई दुधवडकर. त्यांनी वाचनालय, वाचन संस्कृती आणि त्या दरम्यानचा तत्पूर्वीचा त्यांचा प्रवास आपल्याला सांगितला. खूप सोपा साधा वाटणारा असा प्रवास, पण या संघर्षमय यात्रेनंतर जीवनाच्या कुठेतरी जेव्हा एक प्रसन्नता मिळते ती वाचनातून आणि वाचनालयाच्या परिसरातून. आणि वाचनालयं ही खरंच काळाची गरज आहे, वाचनालयं आहेत तिथपर्यंत पोचायची गरज आहे, असंही त्यांचा संदेश होता. नारी रूपेण संस्थिताचा हा भाग पाहिलात आपण. धन्यवाद.
नमस्कार.